नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 2 मे 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समितीचा शरबती आवक 418 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समितीचा शरबती आवक 1248 क्विंटल, कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 7986 क्विंटल, कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 1299 क्विंटल, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2625 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक 241 क्विंटल, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त दर 2680 आणि सर्वसाधारण दर 2520 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समितीचा शरबती आवक 904 क्विंटल, कमीत कमी दर 2385, जास्तीत जास्त दर 3850 आणि सर्वसाधारण दर 3070 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 2325, जास्तीत जास्त दर 2650 आणि सर्वसाधारण दर 2488 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात 147 आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2425 आणि सर्वसाधारण दर 2362 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 42 क्विंटल, कमीत कमी दर 2280, जास्तीत जास्त दर 2525 आणि सर्वसाधारण दर 2402 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात 2189 आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 2275, जास्तीत जास्त दर 2500 आणि सर्वसाधारण दर 2300 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 आवक 188 क्विंटल, कमीत कमी दर 2235, जास्तीत जास्त दर 2600 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2480 आणि सर्वसाधारण दर 2410 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 551 क्विंटल, कमीत कमी दर 2125, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2450 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक 161 क्विंटल, कमीत कमी दर 2125, जास्तीत जास्त दर 3050 आणि सर्वसाधारण दर 2726 रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल आवक 80 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2700 आणि सर्वसाधारण दर 2450 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात 147 आवक 42 क्विंटल, कमीत कमी दर 1805, जास्तीत जास्त दर 2755 आणि सर्वसाधारण दर 2660 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 2 मे 2024ला गव्हाची जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समितीचा शरबती आवक 4400 जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती जात पिवळा आवक 2100, कमीत कमी दर 2100, जास्तीत जास्त दर 4000 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 कमीत कमी दर 2235, जास्तीत जास्त दर 2600 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. मंगरुळपीर बाजार समिती जात कल्याण सोना कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2470 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर 2400, जास्तीत जास्त दर 2450 आणि सर्वसाधारण दर 2450 रुपये प्रति क्विंटल. मंगरुळपीर बाजार समिती जातो 2189 कमीत कमी दर 2700, जास्तीत जास्त दर 2850 आणि सर्वसाधारण दर 2750 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 30 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 23,606 क्विंटल आणि आज दिनांक 2 मे 2024ला एकूण आवक आहे 23,932 क्विंटल, म्हणजे इथे आवक 326 क्विंटलने वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 30 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 2 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटलच आहे. म्हणजे इथे दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक पडलेला आपल्याला दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.